फक्त 3 मिनिटाचा हलका हलका व्यायाम आपण करतोय. मॅडम काउंट करतील आणि मी नेहमीप्रमाणे काहीतरी माहिती सांगत राहील. टायमिंग लावलेला आहे. पायात अंतर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
लहान लहान हालचाली जेवढ्या सातत्याने आपण करणार तेवढा इफेक्ट चांगला येणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, हा खूप चांगला परिणाम मिळणार याचा. हां, पाय पुढे घ्यायचा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
लहान लहान हालचाली आहेत पण इफेक्ट जबरदस्त आहे. तुम्ही कोणत्याही वेळी कधीही करू शकता. दुसरा पाय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जसं जमेल तसं करा. नवीन असाल तर सात सात करा. हात पुढे घ्यायचा. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पाठीमागे डबल प्रेस करतो मी. डबल प्रेस. पायात अंतर एकाच बाजूला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
लक्षात ठेवा, जेवढ्या सातत्याने हालचाल करणार तेवढा चांगला रिझल्ट येणार. दुसरी बाजू.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
वजन आपल्यालाच कमी करायचं आहे, आपल्यालाच घरचं खायचं आहे. कोणते प्रोडक्ट शिवाय प्रोडक्ट खात बसू नका. घरातलं खाऊन वजन कमी करूया. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
झालं तेवढं खाली तळवे.
1, 2,
खाली जाताना श्वास सोडायचा.
3,
हात टेकलाच पाहिजे असं काही नाही, जेवढं जाईल तेवढं.
4,
गडबड करू नका, जास्त ताण देऊ नका.
5, 6,
पहिल्या दिवशी जर ताण दिला तर नंतर उद्याच्याला दुखणार.
7, 8,
जे पहिल्यांदा व्हिडिओ बघतायत त्यांनी लक्षात ठेवा, थोड्या थोड्या हालचाली करा.
9, 10.
हां, पाय पाठीमाग घेतो मी, हात पण पुढे घ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फक्त 3 मिनिटाचा टायमर लावले. त्यामुळे व्यायामाला कारण सांगायची नाहीत. दुसरी बाजू.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पाय जेवढा वर येईल तेवढा वर घ्यायचा आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
पायात अंतर. 3 मिनिट आपले झालेले आहेत. सगळं टायमर लावून आपण वर्कआउट करतोय, त्यामुळे तुमचा जास्त वेळ खात पण नाही आणि तुम्हाला घाम येईपर्यंत पण असं कष्ट करायला लावत नाही. फक्त तुम्ही स्वतःला वेळ द्या. जिथं उभं राहताय, जिथं उभं राहायला वेळ मिळाला, शांत बसलाय, गप बसलाय, एका ठिकाणी न बसता एवढ्या हालचाल करू शकताय. आणि अशाच माझ्यासाठी फॉलो करा.